मिरजेत योगेंद्र थोरात यांच्या प्रयत्नातून लुंबिनी बौद्धविहार ग्रंथालयामुळे मिरज नगरीच्या गौरवात भर. शांतता आणि ज्ञानासाठी बौद्धविहाराला भेट देण्याचे योगेंद्र थोरात यांचे आवाहन. प्रभाग क्रमांक 20चे कार्यशील माजी नगरसेवक योगेंद्रदादा थोरात यांच्या प्रयत्नातून योगीनगर येथे मिरज नगरीच्या गौरवात भर टाकणारे भव्य लुंबिनी बौद्ध विहार आणि ग्रंथालय उभारण्याचं काम पूर्ण झालेलं असून सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते दिनांक 1 जून रोजी याचा भव्य लोकार्पण सोहळा आयोजित करण्यात आला आहे. योगेंद्र थोरात यांनी रस्ते, पाणी, गटार, पथदिवे या मूलभूत सुविधेसोबत आरोग्य केंद्र, महापालिका शाळा नंबर 7 अशा विविध सुविधा उपलब्ध करून प्रभागाचा कायापालट केला आहे. योगेंद्र थोरात यांच्या पाठपुराव्याने आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून योगीनगर येथे शांती आणि ज्ञान याचे प्रतीक असलेले भव्य लुंबिनी बौद्ध विहाराचं काम पूर्ण झालं आहे. या लोकार्पण सोहळ्याला आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, महापालिका आयुक्त सत्यमजी गांधी, भंते महाथेरो डॉक्टर यश कश्यपायन, भंते थेरो रतनबोधी, भंते धम्मबोधी यांच्यासह उपस्थित राहणार आहेत. तरी सर्वांनी या लोकार्पण सोहळ्याला उपस्थित राहावे असे आवाहन योगेंद्र थोरात यांनी केले आहे.
योगीनगरमध्ये लुंबिनी बौद्ध विहाराची स्थापना झालेली आहे. 3 ऑगस्ट 2023च्या आधीच हे बौद्ध विहार पूर्ण होतं, मात्र मूर्ती आणि बाहेरची जी स्तूपची कमान आहे त्यासाठी आम्हाला 1 ते 1.5 वर्ष गेला आमचा. आणि पुस्तकांची पण आता बऱ्यापैकी इथं लायब्ररीमध्ये आमच्या तयारी झालेली आहे. तेव्हा 1 तारखेला रविवारी बरोबर 12 वाजता महाराष्ट्राचे सामाजिक न्यायमंत्री माननीय नामदार संजय शिरसाट साहेब, आमचे नेते डॉक्टर सुरेशभाऊ खाडे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये माननीय सत्यमजी गांधी साहेब जे आयुक्त आहेत आमचे आणि सर्वच अधिकारी ज्यांनी या वास्तूच्या ह्याच्यासाठी मदत केली त्यांच्या उपस्थितीमध्ये लोकार्पण सोहळा रविवारी 12 वाजता होणार आहे. तरी माझी मिरजकरांना विनंती आहे की आपण सर्वांनाच एक प्रतीक्षा होती की आपल्या शहरामध्ये एक चांगलं सुसज्ज ग्रंथालय असावं. यात सर्व महापुरुषांची पुस्तकं, आमचं ग्रामसेवक असू द्या, तलाठी असू द्या, अंगणवाडी सेविका असू द्या, MPC असू द्या, UPC असू द्या, या प्रकारचे सर्व प्रकारचे बुधभूषण असू द्या, छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, सावित्रीबाई फुलांचा आहे, मलालांचा आहे, वाजपेयींचा आहे, शेक्सपियरचा आहे, एनिथिंग, अण्णाभाऊ साठेंचे सगळे खंड आहेत आपल्याकडे, कबीर आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सगळी भाषणं आहेत.
तर यासाठी आपल्याला इथं एकदा भेट दिली पाहिजे आणि रविवारी याचं लोकार्पण आहे 12 वाजता, आपण सर्वांनी या ठिकाणी यावं. प्रभागात हॉस्पिटल झाले, शाळा झाल्या, रस्ते झाले, सर्व सुविधा झाल्या, पाण्याच्या टाक्या झाल्या, त्याबरोबरच एक सुसज्ज ग्रंथालय आणि बौद्धविहार, शांतता आणि ज्ञान या दोन गोष्टींसाठी आपल्याला या बौद्धविहारला नक्कीच एकदा भेट दिली पाहिजे. मी सर्वांना, मिरजकरांना आणि आजूबाजूच्या परिसरातील लोकांना आज विनंती करतो की आपण या बौद्ध विहाराच्या लोकार्पणाला रविवारी 12 वाजता उपस्थित राहावं. ही एकदम जय भीम.
Bureau report, SBN Marathi, Miraj.